चकली म्हटलं तर तिची भाजणी आधी चांगली जमायला हवी, तरच तिची चकली एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी तयार होते. तुम्हाला जर अशी चकली बनवायची असेल तर हा भाजणीचा व्हिडिओ जरूर पहा. नमस्कार, मी कविता, kavitas tasty food सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण दिवाळीच्या फराळातील सर्वांच्या आवडीची चकलीची भाजणी कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. इथे आपण दोन किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी करणार आहोत. यामध्ये मी वाटी व वजनी दोन्ही प्रमाण सांगितलेले आहे, त्यामुळे तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्यानुसार तुम्ही चकलीची भाजणी करू शकतात. आणि चकली अगदी खुसखुशीत तयार होण्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा, डाळी किती प्रमाणामध्ये घ्यायच्या हे देखील या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. आणि आपण जे धान्य वापरणार आहोत ते किती प्रमाणात भाजून घ्यायचे म्हणजे तुमची चकली वातड किंवा कडक होणार नाही हे देखील मी यामध्ये सांगितलेले आहे. जरी तुम्ही पहिल्यांदाच भाजणीची चकली बनवत असाल तरी देखील ती करताना अजिबातच चुकणार नाही, एकदम खुसखुशीत अशी तयार होईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. यासाठी लागणारं साहित्य: चार वाटी तांदूळ, दोन वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, एक वाटी पोहे, एक वाटी धने, अर्धी वाटी जिरे. हे बघा, ही वाटी आहे ना, या वाटीच्या प्रमाणे घेतलेलं आहे. ही माझी पाव किलोची आपली घरातलीच वाटी आहे, याचं हे प्रमाण घेतलेलं आहे. आणि हे सर्व साहित्य किलोने बघितलं ना तर एक किलो तांदूळ आहे हा, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, पाव किलो उडदाची डाळ आणि अर्धा पाव मूग आहे. हे प्रमाण आहे ना लक्षात ठेवायला खूप चांगलं आहे. एक, अर्धा पाव आणि अर्धा पाव. हे प्रमाण आहे ना इतकं सोपं आहे, सहज आपल्या लक्षात राहू शकतं. इथे मी हा तांदूळ आहे ना रेशनचा तांदूळ घेतलेला आहे बघा. याच्याने ना आपल्या चकल्या खूप छान बनतात. तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल ना रेशनचा तर तुम्ही परिमल घेऊ शकता किंवा तुमचा रोजचा वापरण्यातला कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. असा तांदूळ घ्या की ज्याचा आपला भात आहे ना चांगला मोकळा बनतो. मात्र तुम्ही यासाठी ना इंद्रायणी तांदूळ घेऊ नका. इंद्रायणी तांदूळ आहे ना खूप चिकट असतो आणि त्याच्यानं चकल्या चांगल्या बनत नाही. सर्वात आधी आपण हा तांदूळ आहे ना दोन ते तीन वेळा ना चांगला स्वच्छ धुवून घेऊया. रेशनच्या तांदळाला ना पावडर खूप असते, त्याच्यामुळेच मी दोन ते तीन पाण्याने ना हे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. हा बघा, हा तांदूळ आहे ना तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका आता चाळणीमध्ये हा तांदूळ काढते मी. चाळणीमध्ये बघा तांदूळ ना पूर्ण काढून घेतलेले आहे. पंधरा ते वीस मिनिट ना मी असेच ठेवणार आहे, म्हणजे यातलं पूर्ण पाणी आहे ना व्यवस्थित नितळून जाईल. तांदळातलं पाणी नितळत आहे ना तोपर्यंत आपण या डाळी आहे ना ओल्या फडक्याने ना पुसून घेऊया. या डाळी ना मी धुणार नाही आहे, ओल्या फडक्याने ना नुसतं पुसून घेणार आहे.
ह्या डाळी आहे ना अशा ओल्या फडक्याने ना अशा व्यवस्थित पुसून घ्या, म्हणजे याच्यावर काही पावडर वगैरे असेल ना ते निघून जाईल व्यवस्थित. तुम्हाला जर धुवायची असेल तर तुम्ही धुवू पण शकता, पण ती स्टेप स्किप केली तरी चालेल. असं केलं ना तरी काहीच फरक पडत नाही, आपली चकली ना छान कुरकुरीतच होणार आहे व्यवस्थित. ही हरभऱ्याची डाळ आहे ना व्यवस्थित मी ओल्या फडक्याने पुसून घेतलेली आहे चांगली. आता एका भांड्यात काढून घेते आणि बाकीच्या त्या दोन्ही डाळी आहे ना त्या पण याच पद्धतीने पुसून घेते. या तिन्ही पण डाळी आहे ना व्यवस्थित मी ओल्या फडक्याने पुसून घेतलेल्या आहे. तांदळातलं व्यवस्थित पाणी नितळले आहे बघा हे. आता एका कपड्यावरनं हे वाळू घालते मी. हे आपल्याला पंख्याखाली वाळवायचं आहे, उन्हात अजिबात वाळवू नका. व्यवस्थित पंख्याखाली ना एक दोन तासात छान तांदूळ आपले वाळले जातात. हे तांदूळ आहे ना पंख्याखाली मी दोन ते तीन तास ना चांगले वाळवून घेणार आहे. तांदूळ पण बघा मी व्यवस्थित वाळवून घेतलेले आहे. आता आपण ही भाजणी भाजूया. भाजणी भाजताना ना तुम्ही जाड कढईचाच वापर करा, एक तर लोखंडाची घ्या नाहीतर ॲल्युमिनियमची घ्या. पातळ कढई घेतली ना तर भाजणी करपते. याच्यामध्ये मी आता तांदूळ घालते. हे तांदूळ आहे ना आपल्याला बारीक गॅसवरच चांगले भाजून घ्यायचे आहे, मोठ्या गॅसवर अजिबात भाजायचे नाहीये. एक तीन मिनिटं झालेले आहे बघा मला तांदूळ भाजायला, अजून एक दोन ते तीन मिनिटं लागणार आहे. मीडियम ते बारीक गॅसवरच तांदूळ भाजा आहे आणि सतत हलवा तुम्ही. असं मोकळं सोडलं ना तर खालनं ना तांदूळ करपतात मग. आणि तुमची जर छोटी कढई असेल ना तर हे एकदाच न भा-, भाजता दोन वेळा भाजले ना तरी चालेल, पण तांदूळ भाजताना ना सतत हलवा तुम्ही. हे तांदूळ बघा व्यवस्थित छान भाजले गेलेले आहे बघा. हे तांदूळ ना हा व्यवस्थित छान फुलले आहे बघा. ही भाजणी आहे ना व्यवस्थितच भाजली पाहिजे, तरच मग आपल्या चकल्या ना चांगल्या बनतात, नाहीतर मग तेलकट बनतात आणि मऊ पण पडतात. तर ही भाजणी ना चांगली व्यवस्थित भाजणे ना खूप गरजेची आहे. बारा ते तेरा मिनिटं लागलेले आहे मला हे तांदूळ भाजायला. एकदम बारीक गॅसवरच भाजलेले आहे मी तांदूळ, आणि तांदूळ भाजताना ना सतत हलवलेले आहे तांदूळ मी. आता काढून घेते मी हे तांदूळ. बारीक गॅसवरच आता आपण ना हरभऱ्याची डाळ पण भाजून घेऊया. हरभऱ्याची डाळ भाजताना ना थोडा वेळ जास्त लागतो, कारण डाळ ना ही थोडी मोठी असते. अशी चांगली खमंग भाजून घेऊया आपण डाळ पण ही.
हरभऱ्याची डाळ पण बघा मस्त खमंग भाजलेली आहे. एक दाणा आहे ना दाताखाली घ्यायचा आणि कटकणी व्यवस्थित तुटला ना तर समजायचं आपली डाळ व्यवस्थित भाजलेली आहे. ही डाळ आहे ना लगेच तांदळामध्ये मिक्स नका करू तुम्ही, कारण गरम गरम असताना ही डाळ जराशी मऊ लागते, गार झाल्यावर कटकणी तुटते ना. तर मग गार झाल्यावर बघा तुम्ही कसं आहे, व्यवस्थित आहे का, आणि मऊ असेल तर मग परत थोडीशी भाजून घेतली तरी चालेल. एका दुसऱ्या भांड्यात मी काढून घेते. याच पद्धतीने आपण उडदाची डाळ पण भाजून घेऊया. मीडियम ते बारीक गॅसवरच मी हे पूर्ण डाळी भाजते आहे आणि डाळी भाजताना ना मी सतत हलवत आहे. ही पूर्ण भाजणी भाजायला ना ना पाऊण ते एक तास तरी लागतो आपल्याला, व्यवस्थित भाजावं लागते भाजणी, तरच आपल्या चकल्या ना चांगल्या बनतात. उडदाची डाळ पण छान खमंग भाजून झालेली आहे बघा, बघा व्यवस्थित मस्त भाजली आहे बघा डाळ, अजिबात कुठंच करपलेली वगैरे नाही आहे, एकसारखी भाजलेली आहे बघा ही. त्यासाठीच ही डाळ आहे ना एकसारखी हलवत राहा तुम्ही. ही पण डाळ काढून घेते मी आता. याच पद्धतीने ना मुगाची डाळ पण भाजून घेते चांगली. मुगाची डाळ पण मस्त खमंग भाजली आहे बघा, ही पण काढून घेते मी आता. याच कढईमध्ये ना हे पोहे एक मिनिट आपल्याला फक्त भाजून घ्यायचे आहे. पोहे लगेच होतात आपले भाजून. इथे तुम्ही जाड पातळ कोणतेही पोहे घेतले तरीही चालेल. पोहे पण छान मस्त कुरकुरीत झाले आहे बघा हे. हे पोहे पण काढून घेते मी आता. आता आपण धने पण असेच भाजून घेऊया. धने पण एक दोन मिनिटं ना आपण चांगले खमंग भाजून घेऊया. सादळलेले असतात ना थोडेसे धने, धने पण व्यवस्थित भाजून झालेले आहे, हे पण काढून घेते मी आता. याच पद्धतीने आपण जिरे पण भाजून घेऊया. जिरे भाजताना ना गॅस बंद केला तरी चालेल, कढई आपली चांगलीच गरम आहे. याच्यातच असंच एक मिनिटभर ना मी हलवून घेते, नाहीतर जिरे आपल्याला लगेच करपतो. मग जिरे पण चांगले खमंग भाजून झालेले आहे बघा. हे बघा मस्त खमंग आपली भाजणी तयार झालेली आहे बघा. ही भाजणी आहे ना पूर्ण गार करून घेऊया आणि मग आपण गिरणीमधनं दळून आणूया ही भाजणी. गिरणीवाल्याला सांगा तुम्ही, रिक्वेस्ट करायला लागलं असं त्याला की ही भाजणी आहे ना डाळीवर किंवा तांदळावरच दळून द्या म्हणा, गहू ज्वारी किंवा बाजरीवर नका दळू, नाहीतर मग चकल्यांना मऊ पडतील आपल्या.
आता दिवाळीचे दिवस आहे तेव्हा भरपूर भाजणी असते, त्याच्यामुळं कदाचित तो देईल पण आपल्याला, पण तरी पण सांगा त्याला की ही भाजणी ना भाजणीवरच टाका म्हणून, तरच ना चकली मस्त खमंग कुरकुरीत बनते मग आपली. हे मिश्रण आहे ना पूर्ण गार करायचं आहे आपल्याला. भाजणी ना मी छान बारीक दळून आणलेली आहे बघा. गिरणीवाल्याला सांगितलं त्याला भाजणीवरच दळून दे, त्यांनी ना मला डाळीवर छान दळून दिलेली आहे. आणि एवढ्या ह्या प्रमाणात ना दोन किलो व्यवस्थित भाजणी तयार झालेली आहे. ही भाजणी जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवली ना तर दोन ते तीन महिने ना आरामशीर टिकते. यासाठी ना मी टप्परवेअरचा डब्बा वापरलेला आहे. आणि हीच भाजणी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली ना तर पाच ते सहा महिने चांगली राहते, अजिबात खराब होत नाही. तुम्हाला जेव्हा हवा असेल ना तेव्हा तुम्ही चकली करून खाऊ शकता. आणि हे बघा, ही चकलीची भाजणी वापरून ही चकली तयार केलेली आहे. तर या चकलीचा व्हिडिओ तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, त्यामुळे पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही चकलीची भाजणी बनवली तर तुमची चकली शंभर टक्के खुसखुशीत होईल, अजिबात तेलकट होणार नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेवा. तांदूळ आणि डाळी खूप लाल होईपर्यंत भाजून घ्यायच्या नाही. आणि दुसरी एक गोष्ट, भाजणी एकदम चांगली बारीक दळून घ्या. पुढच्या चकलीचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.